द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर इयत्ता आठवी विषय गणित गुण 50. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.